नमस्कार, मी शब्बीर हुसेन ताजुद्दीन पटवेकरी, राहणार खर्डी पठाण वस्ती. मी माळवं करताना सुरुवातीला मी माळवं टाकल्यानंतर मी एक दहा बारा दिवसांनी मी तणनाशक फवारलं होतं. फवारल्यानंतर ते काय झालं, ती माळव उठायला वाढ व्हायला उशीर व्हायला लागलं. तर मी Prerana Beej Bhandarमध्ये गेलो. त्यानंतर गेल्यानंतर तिथं मला म्हणले की कोरेला कंपनीचं औषध आहे. मी म्हणलं जैविक आहे का सेंद्रिय कसं? नाही म्हणले जैविक आहे म्हणले, आणि भाजीपाल्याला काय होणार नाही होणार म्हणले, चांगली भाजी आहे. तर मी पाचव्या दिवशी मारल्यानंतर रिझल्ट बघितलं. रिझल्ट बघितलं तर माझी त्या भाजीची वाढ झालेली आहे. आणि मी दहा बारा वर्ष झालं मी भाजीपाला पिकवतो आहे आणि मी कमी रेट जरी असले तरी पिकवतो आहे और जास्त वाढले तरी पिकवतो आहे. मी दहा वर्षापासून Prerana Beej Bhandarमध्ये मी बीज प्रक्रिया उ उपयोग करतो आहे आणि मी जी भाजीपाला घेतो आहे, मेथी, शेपू, करडा काय का असेना, मला त्या तरकारीचं आवड असल्यामुळं मी भाजीपाला भरपूर घेतो आहे आणि भाजीपालामध्ये मला रमून जातं आहे. कारण का भाजीपाला असं पीक आहे की ही रक्तवाढीसाठी बी आणि त तब्येतीसाठी बी आहे. त्यासाठी मी Prerana Beej Bhandarपासनं मी साहेबाकडनं रिझल्ट घेऊन ती मला तणनाशक मारल्यानंतर मला न उगवल्यावर मी एकदम आश्चर्य झालो. आश्चर्य झाल्यानंतर मला म्हणले की असं असं ही मारा. तर मी कोरेला म्हणून औषध त्यांनी मला दिले. दिल्यानंतर चौथ्या ते पाचव्या दिवशी त्या भाजीपाल्याची मेथी, शेपू, करडा, पालक काय असेल ते ती वाढ झाली. वाढ झाल्यानंतर मी आता त्यांना बोलवून घेतलं, बाबा माझ्या प्लॉटमध्ये येऊन बघा काय रिझल्ट काय. तर ते मी बी बैल ते ती बी बैलानंतर मी ती भाजीपाला माझं सगळं ओकेमध्ये झालेलं आहे. आज मी भाजीपाला सांगोला मार्केटमध्ये घेऊन गेल्यानंतर मला मेथीची भाजीची पेंडी सात रुपयाला गेलेली आहे, राजगिरा पाच रुपये. गेल्या दहा बारा दिवसामागं तीन रुपये दोन रुपये होते. आज त्या भाजीचं त्या कोरेला कंपनीचं मारल्यानंतर त्यांना शायनिंग वाटली, भाजीचं ती फूट चांगलं वाटलं, त्यामुळे त्यांना ती पसंत पडली. त्यामुळं माझ्या आजपासून मी सुरुवात केलेलं आहे. आज भाजीपाला मी सांगोलेला मार्केटमध्ये घेऊन गेलेलो आहे. मी आता कोरेला वापरलेला आहे. तरी शेतकरी ग्राहकांना विनंती आहे की ही भाजीपाल्याला पीक वापरल्यानंतर ही कोरेला कंपनीचं औषध एक नंबर आहे, रिझल्ट चांगला आहे. आणि चौथ्या पाचव्या दिवशी एक इंच, दोन इंच, चार इंच वाढत वाढत एक वीस एकवीस दिवसात भाजीपाला विकायला येते. त्यामुळं कोरेला कंपनीचं कोरेलाचं जे औषध आहे ती Prerana Beej Bhandarमधनं आवश्यक खरेदी करा आणि भाजीपाल्याला उपयुक्त ठरेल. धन्यवाद.